नमस्कार, मी आपल्या स्वामी रेसिपीमध्ये अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आपल्याला येथे डाळ दाणा पीठ बनवायचं आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
साठी अगदी आता ही एक वाटी मी तांदूळ घेतलेली आणि एक वाटी चणा डाळ घेतलेली आणि हीच वाटी मी 1.5 वाटी इतकी बाजरी घेतलेली, अर्धी वाटी एक्स्ट्रा टाकलेली. आणि आता त्याच्यासाठी खडे मसाले पण घेतलेले इथे मी. आता हे अर्धा वाटी जिरं घेतलेले, हे 50 ग्रॅम. मी आता इथे हे 50 ग्रॅम जिरं घेतलेले, हे तेजपान घेतलेले 5-6 पान आणि हे दालचिनी घेतलेली, हे फरसबी घेतलेली आणि हे स्टारफूल घेतलेले एक आणि हे 9 ते 10 मिरी घेतलेली आणि हे 10 ते 11 लवंग घेतलेली आणि येथे अर्धी वाटी धने घेतलेली. चला तर आता इथे बाजरी भाजून घेऊ. अगदी मी तेल वगैरे काही टाकणार नाही, अशीच भाजून घ्यायची आपल्याला. अगदी लालसर भाजून घ्यायची बाजरी. चला तर आता इथे आपली बाजरी अगदी लालसर छान अशी भाजली गेलेली आहे इथे. आता मी लगेच तांदूळ भाजून घेणार आहे. चला तर इथे मी आता तांदूळ पण असे लालसर छान भाजून घेते. आणि अगदी हे पीठ म्हटलं तर नॉनव्हेजच्या भाजीला जास्तच प्रमाणात वापरता आणि आपली काळी आमटी म्हटली तर कुठलीही रसाभाजी त्याच्याबरोबर पण अगदी वापरता हे पीठ आणि खूपच छान लागते हे पीठ जर भाजीमध्ये टाकलं तर. अतिशय अशा पद्धतीने जर तुम्ही हे डाळदाणा पीठ बनवलं तर खूपच छान भाजी लागते. आणि अगदी आपले हे खडे मसाले जर वापरले तर अतिशय अगदी खूपच छान मग. आणि गावाकडे तर ही पारंपरिक पद्धत आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. याला काही भागामध्ये येसूर पीठ पण म्हणतात आणि आपण डाळदाणा पीठ पण काही भागामध्ये म्हणतात. अतिशय खमंग असं भाजीला चव आणणारं पीठ आहे. अगदी मलासुद्धा कधी कधी वाटलं तर मी अगदी हे भाजीचं पीठ असं खमंग वापरूनच भाजी बनवते. थोडंसं खोबरं वगैरे आणि हे पीठ टाकून खूपच छानच भाजी लागते. अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता आपले इथे तांदूळ पण भाजतच आलेले, अगदी गोल्डन रंग आलेला आहे.
चला तर इथे मी लगेच डाळ पण भाजून घेते. आपली तशीच गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायची. आणि अगदी आपल्याला कुठल्याही वस्तू भाजण्यासाठी तेल टाकण्याची काही गरज नाही. चला तर मी इथे धना पण तसेच गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घेते. पण भाजले गेलेले मी लगेच जिरं भाजून घेणार आहे. जिरं पण तसंच भाजून घेणार आहे मी. आपलं जिरं पण अगदी छान भाजून गेलेले. तेजपान भाजून घेते मी. अगदी हलकंसं भाजून घ्यायचं, जास्त नाही भाजायचं. मी आता इथे खडे मसाले सगळे एकत्र करून घेतलेले आणि ते पण भाजून घेते. जास्त नाही भाजू द्यायचे, अगदी हलकेसे ब्राऊन होऊ द्यायचे. आणि आता हे सगळं वस्तू मी अशा गार होऊ देणार आहे आणि गिरणीतून दळून आणणार आहे लगेच.
चला तर मग इथे अगदी मी आता सगळे आपल्या वस्तू भाजून घेतलेले, मसाले पण भाजून घेतलेले, डाळ तांदूळ वगैरे. आणि इथे बघू शकता तुम्ही मसाले पण अगदी आपले गार झालेले आणि छान प्रकारे मी अशी मांडणी करून घेतलेली. अगदी दिसायला पण अगदी छान दिसते आणि खमंग तर अतिशय किचनमध्ये अगदी दरवळलेला आहे. आणि मी आता पटकन हे गिरणीतून दळून आणणार आहे. चला मग भेटू परत.
चला तर येथे अशा पद्धतीने मी गिरणीतून पीठ दळून आणलेले. अगदी जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही. अगदी आपलं पीठ इथे जवळजवळ 1 किलो पीठ इथे आलेले आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही अंदाज वाढू शकता वाटींचा. मी वाटीचाच अंदाज घेतलेला होता. तर बघू शकता इथे आपलं पीठ अगदी छान आणि अगदी असा खमंग वास येतोय पिठाचा. आणि अगदी 1 महिना आपल्याला हे पीठ वापरू शकतो आपण अशा पद्धतीने दळून ठेवलं तर. आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आपल्या स्वामी रेसिपी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.